नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत प्रत्येक उपवासाला चालणारी अशी आणि त्यासोबतच आपल्या शरीराला थंडावा देणारी अशी काकडीची कोशिंबीर. अगदी 5 मिनिटात तयार होते आणि बनवायला इझी आहे, खायला टेस्टी आहे आणि सोबतच प्रत्येक उपवासाला चालते. त्यामुळे उपवासाचेच पदार्थ खाऊन कंटाळा आला तर तुम्ही ही कोशिंबीर ट्राय करू शकता. चला तर मग बघूयात काकडीची कोशिंबीर कशी करायची ते. तर इथे मी काकडीची कोशिंबीर करण्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. काकड्या घेतलेल्या आहेत. ह्या काकड्या आता आपल्याला त्याचं साल काढून खिसून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, साखर घ्यायची आहे 1 चमचा. त्यानंतर मी इथे 4 ते 5 टेबलस्पून दही घेतलेला आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, थोडंसं जाडसर असंच घेतलेलं आहे. चला तर मग सर्वात आधी आपण काकडीचं साल काढून ती आपण खिसून घेऊ. तर मी इथे काकडी जी आहे ती खिसून घेतलेली आहे. 2 काकड्या मी इथे त्याचं साल काढून खिसून घेतलेलं आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. काकडी खिसून झाल्यानंतर आपण ती घेतलेली आहे बाउलमध्ये. त्यानंतर आपण यामध्ये दही टाकून घेऊयात. साधारण 4 ते 5 टेबलस्पून दही मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर शेंगाचं कूट थोडंसं जाडसर असं असणारच मी घेतलेलं आहे. इथे 2 टेबलस्पून घेतलं तरी पुरे होतं. हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून अशी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चमचा थोडीशी अशी साखर घेतलेली आहे. याच्याने काय होतं, आपली कोशिंबीर जी आहे ती अजून टेस्टी लागते, म्हणजे थोडीशी तिखट गोड अशी छान अशी लागते. आता हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊया. वाव, अगदी झटपट अशी ही कोशिंबीर होते आणि उन्हाळ्यामध्ये किंवा मग आता थंडीमध्ये ऑक्टोबर हीट चालू होईल तर ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा तुम्ही ही कोशिंबीर दुपारच्या वेळेला करून खाऊ शकता. अगदी झटपट होते, त्यामुळे काही टेन्शन नाही. 5 मिनिटात तर आपली ही कोशिंबीर तयार. आणि हिचा प्लस पॉइंट म्हणजे आता नवरात्रीचे उपवास येत आहेत, तर नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही ही कोशिंबीर करू शकता. उपवासाला 100% चालणारी अशी ही काकडीची कोशिंबीर आहे आणि तेवढीच पौष्टिक सुद्धा आहे आणि तोंडाला चव देणारी सुद्धा आहे. तर आपली इथे कोशिंबीर जी आहे ती तयार आहे.
इथे आपली उपवास स्पेशल काकडीची कोशिंबीर तयार आहे. तुम्ही सुद्धा ह्या नवरात्रीच्या उपवासाला नक्की ट्राय करा. ही रेसिपी खूप भन्नाट अशी आहे, खायला टेस्टी आहे आणि कमी वेळात होते मेन म्हणजे. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.